नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे प्रचंड मताधिक्यानं विजयी होणारच, उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय जनता पार्टीने नारायण राणे यांना उशिराने उमेदवारी देऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला. कोकण प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ओवेस पेसकर यांनी केला घणाघाती आरोप. विकास कामं मार्गी लावण्यासाठीच आपण थेट लोकसभेच्या निवडणुकीत उडी घेतली, अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी सांगितली मन की बात. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात हनुमान जन्मोत्सव उत्साहानं आणि भक्तिमय वातावरणात साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
सांगताना आनंद होतोय की आमच्या शिवसेनेचे जे प्रामुख्यानं एकमतानं ठरलेले उमेदवार होते किरण भैया, त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना भाजपाबरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि मित्रपक्षांबरोबर काम करते. हा मतदारसंघ 400 पारमध्ये असेल आणि फार मोठं मताधिक्य असेल अशा पद्धतीची यंत्रणा देखील पूर्ण शिवसेनेकडनं राबवण्यात येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे आणि तो खरोखर कार्यकर्त्यांमधला एक आदर्श आहे की शिवसेना या ठिकाणी इच्छुक असताना देखील तिकीट मित्र पक्षाला मिळाल्यानंतर आज शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये स्वतः शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन पत्रकं देखील वाटायला सुरुवात केलेली आहे, घराघरापर्यंत पोहोचायला सुरुवात केलेली आहे. आज पूर्ण ह्या यंत्रणेचा मी आढावा घेतला. काही काळासाठी आज मी या ठिकाणी आलो होतो, पूर्ण आढावा घेतला. उद्यापासून आहे त्याच्यापेक्षा जास्त वेगानं काम करण्याची भूमिका शिवसेनेचे सगळे पदाधिकारी घेतील. या ठिकाणी स्वतः राणेसाहेब उमेदवार आहेत, रवींद्र चव्हाण साहेब या प्रचारामध्ये उतरलेले आहेत, स्वतः किरण भैया सामंत आहेत, निलेश राणे आहेत, नितेश राणे आहेत. आमची सगळ्यांची पूर्ण टीम आहे. मी 26 तारखेपासून स्वतः या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट निहाय मेळावे लावलेले आहेत, सिंधुदुर्गामध्ये लावलेले आहेत. त्याच्यामुळं ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं पाहिजे निवडणुकीचं, ते 100% वातावरण या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये देखील अतिशय चांगल्या पद्धतीचं कोऑर्डिनेशन करून, समन्वय करून सगळे नेते मंडळी काम करतायत. आणि मला असं वाटतं की 4 जून नंतर ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी कुणीही कुठच्या नंबरची जरी रूम घेतलेली असली तरी विजय नारायणराव राणेंचाच निश्चित आहे.
7 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीनं नारायण राणे यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत रत्नागिरी इथं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर महायुतीमध्ये घटक पक्ष असलेले शिवसेनेचे नेते पालकमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी इथं पत्रकार परिषद घेऊन आम्ही कशा पद्धतीनं प्रचाराला लागलो आहोत या प्रकारची माहिती दिली.
जिल्हा परिषद गटनिहाय फार मोठे मेळावे युतीचे घेतोय आणि त्याच्यामध्ये पदाधिकारी आणि मतदार असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील. किमान एका मेळाव्याला 3,000 ते 3,500 लोक उपस्थित असतील अशा पद्धतीचे मेळावे असतील, महिला भगिनी त्याच्यामध्ये असतील. आणि सगळ्यात मोठा या मतदारसंघाचा जो प्लस पॉइंट आहे तो म्हणजे ज्या इथल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या CRP आहेत त्यांच्यासाठी जी आम्ही धोरणं राबवली त्याच्यामुळे त्यांच्या बरोबर असलेल्या अनेक महिला भगिनी ज्या बचत गटामध्ये काम करतायत त्या देखील सक्रिय होऊन आमच्यासोबत प्रचाराला लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे कसलीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. महायुतीचे उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील हे स्पष्ट झालेलं आहे. मी तेच सांगितलं ना, वातावरण काही असो, वातावरण कोणाचंही असो, शेवटी एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर आता चर्चा करून काही तिकीट परत ते आता आम्हाला मिळणार नाही. तिकीट त्यांना मिळालेलं आहे, आता त्यांना निवडून आणणं हा आमचा संकल्प आहे. बीजेपी सोबत आम्ही अलायन्समध्ये आहोत.
देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली, वंदनीय बाळासाहेबांचा आणि मोदी साहेबांचा फोटो टाकून. नंतर आमच्यातली काही लोक स्वतःच्या पदासाठी आम्ही काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलो. त्याच्यानंतर परत आपण नॅशनल अलायन्समध्ये आलो. आता अमित शहा साहेबांच्या संपर्कात मी तरी नाही, मी भाजपाचं नेतृत्व म्हणून इथे देवेंद्रजींना ओळखतो. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांबरोबर देवेंद्रजी होते आणि त्यांच्यासोबत वरची यंत्रणा होती, म्हणजे शाह साहेब असतील किंवा मोदी साहेब असतील. आता माझी पोच कुठपर्यंत? एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींपर्यंत. म्हणून देवेंद्रजी काय म्हणाले आणि शहा साहेब म्हणाले, या भानगडीत मी पडण्यापेक्षा त्यांनी एकमत करून आम्हाला सांगावं.
शिवसेनेचा धनुष्यबाण कोकणातून गायब झाला नसून आम्ही कमळ घरोघरी पोचवले आहे, तर आम्ही 20-20 खेळणार आहोत असं सांगत पालकमंत्री उदय सामंत यांनी भाजप धनुष्यबाण डॅमेज होणार नाही याची काळजी घेईल असं खात्रीशीर सांगितलं.
उबाठा सुद्धा काही जागांवरच लढते ना. प्रश्न तुम्ही काय विचारला की शिवसेना वाढवण्यासाठी मी शिंदे साहेबांबरोबर गेलो. शेवटी तीन पक्षाची अलायन्स आहे, प्रत्येकाला मागं पुढं करावं लागतं. मी धनुष्यबाण निशाणीवर निवडून आलेलो आहे, मी भविष्यातला धनुष्यबाणाचाच उमेदवार असणार आहे. गुहागरमध्ये धनुष्यबाणच लढणार आहे, खेडमध्ये धनुष्यबाण लढणार आहे, त्याच्यानंतर राजापूर लांजामध्ये धनुष्यबाण लढणार आहे, तिकडे दीपक केसरकर धनुष्यबाणावर लढणार आहे. त्याच्यामुळे धनुष्यबाण गायब केला असे जे काही शब्द प्रयोग आपण करताय त्याच्याशी मी अजिबात सहमत नाही. आहे तिथं धनुष्यबाण आहे आणि धनुष्यबाणाच्या साथीनंच कमळ विजयी होणार आहे. म्हणजे निवडणुकीचा आता मतदानाचा दिवस आला तरी आपण गायब झालाय गायब झालाय, आम्ही कमळ पोचवलं ना घरापर्यंत. ठेवा, ज्या पद्धतीनं आम्ही कमळ पोचू शकतो तसं आम्ही परत धनुष्यबाण पोचवू शकतो, हे त्यांना देखील माहिती आहे. आणि विशेषतः शिवसेनेचे काल मी एक स्टेटमेंट अशी केली, मला ज्यावेळी विचारण्यात आले की 15-15 दिवसामध्ये निवडणुका लागतायत, निवडणुकीचे उमेदवार जाहीर होत आहेत, तर शिवसैनिकांसारखा 20-20 कोणी खेळू शकत नाही. आम्ही 20-20 खेळणारे आहोत. आम्ही निशाणी जशी कमळ पोचवणार आहोत तशी धनुष्यबाण देखील पोचवू. आणि मला याची पूर्ण खात्री आहे की धनुष्यबाण डॅमेज होणार नाही, याची भविष्यात दक्षता भाजप देखील घेईल, याची पूर्ण खात्री आहे.
उशिरा का होईना भारतीय जनता पार्टीने नारायण राणे यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला असा घणाघाती आरोप कोकण प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी केला आणि आमच्या उमेदवाराचा मुकाबला विनायक राऊत यांच्याबरोबर आहे असं सांगून एकच खळबळ उडवून दिली आहे.
कारण क्लिअरली नारायण राणे साहेबांच्या त्यांच्या पूर्ण कुटुंबाला कोकणानं इथे नाकारलेलं आहे. निलेश राणे साहेब दोनदा पडलेले आहेत, नारायण राणे साहेब सुद्धा दोनदा आमदारकीला पडलेले आहेत. तर ह्या परिवारांना डेफिनेटली कोकणाची जनतेनं नाकारलेलं आहे. मी तर तुम्हाला सांगू इच्छितो की भाजप हे स्वतः नारायण राणे साहेबांचा करेक्ट कार्यक्रम केले त्यांना ही उमेदवारी देऊन, कारण त्यांनाही खात्री आहे की नारायण राणे निवडून येणार नाही आहेत, म्हणून हे स्वतः त्यांचं कसं राजकीय हे संपवायचं हे त्यांचं भाजपच्या आपसातच आणि त्यांच्या महायुतीमध्ये चाललेलं आहे. इथे क्लिअरली आहे की इथे इकडचे जे स्थानिक नेते आहेत सामंत बंधू, तेही त्यांना सपोर्ट करणार नाही असं आम्हाला इथून आतमधून माहिती भेटलेली आहे. तर आमचा मेन जो आमचे प्रतिस्पर्धी आहेत ते विनायक राऊत आहेत. 10 वर्ष त्यांनी काहीच काम केलं नाही, फक्त इडली डोसा हेच त्यांनी भाषण, त्यांचं तुम्ही संसदेत भाषण काढून बघा, फक्त इडली डोसा बोलायच्याशिवाय काही येत नाही. आणि जे बाकी इतर प्रस्थापित जे नेते नारायण राणे साहेब आहेत त्यांना एक साधा सिबिल हे माहीत नाही आहे, तेही किती व्हायरल झालेलं आहे. तर अशा नेत्यांना निवडून मला वाटत नाही की कोकणाची जनता देणार आहे. एक सुशिक्षित वर्ग शकील सावंत आहे, त्यांच्यासोबत मी ॲडव्होकेट ओवेस पेचकर सुद्धा आहे, त्यांना मदतीसोबत 100% कोकणाची जनता आमच्यासोबत आहे.
लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार शकील सावंत यांना माईक ही निशाणी मिळाल्यानं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन विकास कामं मार्गी लावण्यासाठी आपण निवडणुकीत उडी घेतली आहे असं म्हणाले.
आज अली मिया भाई स्वतः कोकणातले आहेत, त्यांना सांगायचं की कोकणाचा विकास झालाय. कोकणाचा विकास नाही झालाय म्हणून मी अचानक उडी टाकली. मी अगर स्टेपवर जाईन, चला मी म्युन्सिपाल्टीची इलेक्शन लढतोय, पंचायतची लढतोय, त्याच्यानंतर आमदारीची लढतोय, त्याच्यानंतर एवढा वेळ आता आहे नाही कोणाकडं. एक फिल्म स्टार डायरेक्ट अगर लोकसभाच्या इलेक्शन उभा राहिला तर ठीक आहे, शकील सावंत उभा राहिला तर काय पोटात दुखलं तुमच्या? हो बघतात, पण लोकांना समजतंय ना, लोकांना समजतंय की किती मोठं विजन केलंय. आज तुमच्या समोरच बघा ना. हो, पण आम्ही सोशल मीडियाच्या हिशोबान, न्यूजपेपरच्या हिशोबान, तुमच्या हिशोबान आम्ही चाललोय, लोकांकडे जातोय. आज मी गावगाव फिरतोय, लोक बोलतायत की आपल्याला बदलाव पाहिजे. आज मी स्वतः गावगाव फिरतोय आणि लोक म्हणतायत की आम्हाला बदलाव पाहिजे. आणि तुम्हाला 4 जूनला रिझल्ट भेटणार त्याचा, की मी किती मतं घेणार ते.
कोकण प्रादेशिक पक्षाला मान्यता मिळू नये म्हणून विरोधकांनी खो घालण्याचा प्रयत्न केला असा आरोप ओवेस पेचकर यांनी केला आणि विकासाच्या माध्यमातून अपक्ष उमेदवार शकील सावंत काम करतील असा विश्वास व्यक्त केला.
एक कोकण प्रादेशिक पक्षाला पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण कोकणात इनफॅक्ट चांगलं प्रतिसाद भेटत होतं. कोकणी जनता म्हणत होती की आपण एक राजकीय प्लॅटफॉर्म दिलात, जेणेकरून त्या राजकीय प्लॅटफॉर्ममुळे कोकणाच्या जनतेचा आवाज बुलंद होतोय. हे सर्व बघून आम्हाला चांगलं प्रतिसाद भेटत होता, म्हणून कुठेतरी हे नेत्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे काळी केलं, जेणेकरून आमचा रजिस्ट्रेशन जो आहे तो विलंब झालेला आहे. त्या रजिस्ट्रेशनमुळे विलंब झाल्यामुळं आम्ही जो एक उमेदवार जाहीर केला होता शकील सावंत, त्यांची उमेदवारी आम्ही कंटिन्यू ठेवली आणि पहिल्याच दिवशी निवडणूक फॉर्म भरायच्या दिवशी 12 एप्रिलला आम्ही फॉर्म भरलं आणि फॉर्म भरून आम्ही चिन्हाची मागणी केली होती माईक म्हणून, कारण कोकणाचा आवाज बुलंद करायसाठी हा माईक एक चांगला प्रतीक असतो, म्हणून एक माईक म्हणून आम्ही मागणी केली. ती माईक आम्हाला काल चिन्ह हे आम्हाला अपक्ष उमेदवार शकील सावंत आणि कोकण प्रादेशिक पक्षाच्या पुरस्कृत उमेदवार शकील सावंत यांना माईक म्हणून काल रत्नागिरी जिल्ह्याचे रिटर्निंग ऑफिसर यांनी आम्हाला देण्यात आलं.
हॉटेल सावंत पॅलेस इथं आयोजित पत्रकार परिषदेत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी मतदारांनी आपल्याला मतदान करावं असं आवाहन केलं.
आम्ही social media, Facebook, Instagram, newspaper आणि जेवढा टाइम आपण जेवढे पण छोटे छोटे शहर आहेत त्यांचे जे ST stand आहेत त्याच्यावर आम्ही उभे राहतो आणि जेवढे ST जातात त्याच्यामध्ये आम्ही ही निशाणी पोहोचवणार आणि हा मायकच कमाल करणार यावेळी आणि कोकणाचा विकास करणार. या मायकवरच आम्ही बोलणार की कोकणाचा विकास झाला नाही, ह्यावेळी तुम्ही आम्हाला संधी द्या आणि लोक देतील, कारण की आम्हाला किती व्ह्यूज भेटतायत ते आम्ही बघतोय. आम्हाला 2-2 लाख व्ह्यूज भेटतायत, कॉमेंट्स किती येत आहेत की आम्ही उत्तर देऊ नाही शकत, एवढे एवढे कॉमेंट्स येत आहेत आपल्याला. आजपर्यंत तुम्हाला चांगला नेता भेटला नाहीये कोकणासाठी, तुमच्याकडे चांगली संधी आहे. ही संधी 5 वर्षामध्ये एकदा येते आणि तो वट तुमचा फुकट घालवू नका. मी कोकणच्या जनतेसाठी उभा राहतोय, येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उभा राहतोय आणि मला कोकण चांगला विकास करायचा आहे. म्हणून तुमच्या हात जोडून सांगतोय की ह्या वेळी प्रचंड सर्व लोकांना घरातनं बाहेर पडा आणि शकील सावंतला वोट करा.
रत्नागिरीसह जिल्ह्यात हनुमान जन्मोत्सव उत्साहानं आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. रत्नागिरी शहरातील विविध मंदिरांमध्ये हनुमान जन्मोत्सवानिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
आणि आता पाहूया रत्नागिरी शहर आणि ग्रामीण भागात उत्साही आणि भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या हनुमान जन्मोत्सवाची झलक खास KTVच्या दर्शकांसाठी. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे प्रचंड मताधिक्यानं विजयी होणारच. उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय जनता पार्टीने नारायण राणे यांना उशिराने उमेदवारी देऊन त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला. कोकण प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी केला घणाघाती आरोप. विकास कामं मार्गी लावण्यासाठीच आपण थेट लोकसभेच्या निवडणुकीत उडी घेतली. अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी सांगितली मन की बात. आणि रत्नागिरीसह जिल्ह्यात हनुमान जन्मोत्सव उत्साहानं आणि भक्तिमय वातावरणात साजरा. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.